माधुरी परदेशी, ऐरोली तालुका उपाध्यक्ष मेघनाथ देसाई, यल्लवाताई रतन बाहिरे, संदीप हटे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
देखकर मुझे ऐसा ही लगा.
जय शिवराय, जय भीम. आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने आज हे पद मला देण्यात आलं आहे. जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते. जयंत पाटील साहेब, अजितदादा, सुप्रियाताई, माझे मार्गदर्शन जितेंद्र आव्हाड साहेब, मेहबूबभाई, आनंद परांजपे साहेब, शशिकांत शिंदे साहेब, प्रशांत पाटील साहेब, नामदेव भगत साहेब, गावडे साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे पद देण्यात आलं आज मला. कुठेतरी मी काय काहीतरी चांगलं काम करत येतोय म्हणून हे पद देण्यात आलं आहे. म्हणजे कोणाच्या शिफारिश, कोणाच्या आशयाने काही लोक आता असे बोलतात, पण त्या कारणाने पद दिलं नाही. ज्या दिवसापासून मी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे त्या दिवसापासून मी पक्षाच्या नावावर काम करतोय. तरुणांसाठी आता आम्ही एक जॉब फेअर घेणार आहे, त्याच्यामध्ये किती तरुण कामाला लागतील ते बघू आता कसं काय होतं आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी पण आम्ही काहीतरी करणार आहे, ते केल्यावर तुम्हाला दिसेलच. राष्ट्रवादी सोडून कोण जात नाही, ज्याला जमलं नाही ते गेले. काय आज जेव्हा मी राष्ट्रवादी पक्षात जेव्हापासून मी आलो आहे, माझ्या मागे मी पाच एक हजार पब्लिक आतापर्यंत आणले आणि आज तर मी पदावर आलो आहे. तर असे दोन चार पाच जणांनी आमच्या पक्षाला काहीच फरक पडत नाही. आता हजारो येतील, आता तुम्हाला समजेल कुठना कुठना कसे प्रवेश करतात ते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयामुळे आम्हाला एक मुलूख मैदानी तोफ असे युवकांसाठी जिल्हाध्यक्ष अनुभाई आंग्रे व कार्याध्यक्ष नितीनजी चव्हाण हे एक सामर्थ्यवान नेतृत्व नवी मुंबईला लाभलेलं आहे व आज आम्ही ऐरोली येथे ऐरोली तालुक्याच्या वतीने या दोन्ही सत्कार मूर्तींचा सत्कार करून अभिनंदन केलं आहे.
त्याच तोफेचा परिणाम आज राष्ट्रवादीत होतोय. ते ते त्या टायमाला जी कामं झाली होती, त्या टायमाला जे आम्ही आक्रमक भूमिका विरोधी पक्ष म्हणून मनसेतून मांडल्या होत्या, त्या या ठिकाणी आज आम्हाला नवी मुंबईत करता येतात. सिडको असेल, महानगरपालिका असेल, एम I D C असेल, या ठिकाणी युवकांच्या किंवा इतर नागरिकांच्या समस्या असतील त्यासाठी आम्ही आक्रमकतेने सुद्धा त्या ठिकाणी जातोय आणि शांततेने निवेदनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी देतोय. आणि सत्तेत राहून ही कामं जर सोप्या पद्धतीने होत आहेत तर उगाच तोप वारंवार फोडण्यात काय अर्थ नसतो.